स्वागत आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, पुणे ग्रामीणची जिल्हा पोलीस शिपाईची भरती येथे लेखी परीक्षेसंदर्भात उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर काय आहेत संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता दिनांक 31/8 ही तारीख लक्षात ठेवा मित्रांनो. 31/8 रोजी तुमची जी महा IT college Loni Kalbhor Pune येथे पोलीस शिपाई भरती लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. याकरिता सोबत जोडलेल्या यादीतील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार दिनांक 27/8/2024 रोजी सायंकाळी रोजी 15वा भीमाशंकर हॉल पुणे ग्रामीण येथे प्रशिक्षण व ब्रीफिंग कामी माननीय अप्पर पोलीस महाअधीक्षक पुणे ग्रामीण मोपणी सपोर्ट यांना त्यांच्या बघू शकता की तसेच त्यांचे आदेशान्वये पुढील कर्तव्य माननीय पोलीस अधीक्षक सोबत पुणे ग्रामीण यांच्या आदेशान्वये. तर मित्रांनो, तुम्हाला तारीख कळाली असेल की पुणे ग्रामीणची जी यादी आहे ती जोडलेली आहे त्यांनी. तर पुणे ग्रामीण प्रति सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी पुणे ग्रामीण, सर्व पोलीस स्टेशन शाखा प्रभारी अधिकारी पुणे ग्रामीण, तर पोलीस निरीक्षक जीवाशा पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्यातर्फे हे परिपत्रक आलेले आहे. ऑफिशियल अपडेट आहे मित्रांनो. त्यामुळे तुमची जी लेखी परीक्षा आहे ती लेखी परीक्षा 31 ऑगस्ट रोजी होणार आहे. हे सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. तसेच तुम्हाला महा ITद्वारे मेल किंवा तुम्हाला हॉल तिकीटचा मेसेज येणार आहे. तसेच आता सर्वांना प्रश्न पडला असेल की जे पुणे कारागृह आहे ते ग्राउंड कधी होणार आहे. तर बघा मित्रांनो, ही जी प्रोसेस आहे हळूहळू होत आहे. त्यामुळे पुणे कारागृह पण तुमचे लवकरच हॉल तिकीट येणार आहेत. काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त आपली प्रॅक्टिस चांगली ठेवा. जेवढी तुमची प्रॅक्टिस चांगली असेल, तिचा परफॉर्मन्स चांगला असेल, तेवढं तुम्हाला तिथे ग्राउंडमध्ये चांगली मदत भेटेल. 1600 मीटर, 100 मीटर आणि तुमचा गोळाफेक हे तीन इव्हेंट तुमचे चांगल्या पद्धतीने असले पाहिजे तर तुम्हाला पोलीस भरतीमध्ये फायदा होणार आहे. तर गोळा तुमचा आउट ऑफ पाहिजे मित्रांनो. गोळा आउट ऑफ असला तर तुम्हाला 15 मार्क ते हाताचे आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला मित्रांनो पुढे पुढे तुमचे मार्क्स प्लस होत चालता. त्यामुळे तुम्ही बघू शकता मित्रांनो की अशा पद्धतीनं पोलीस भरतीसाठी सर्वात मोठी ही बिग अपडेट आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आपल्यासमोर पाहायला मिळत आहे पोलीस भरती संदर्भात. तर बघू शकता भरपूर उमेदवारांचा प्रश्न आहे की सर तुमचं जे पुणे कारागृहाचं हॉल तिकीट कधीपर्यंत येऊ शकतं. तर पुणे कारागृहाचं बघा, मुंबईचं आता कारागृह चालू आहे, नागपूर झालं, ठीक आहे, मुंबई कारागृह पण आता सुरू होणार आहे. नंतर लगे आपलं पुणे कारागृह, म्हणजे मित्रांनो टप्प्याटप्प्याने हे तुमची प्रोसेस होत आहे. पुणे ग्रामीण झाले, ठीक आहे, पुणे ग्रामीण झाले, पुणे CP झाले, त्यामुळे आता जे आपलं आहे कारागृह बाकी आहे, कारण की हे जे स्पेशल मित्रांनो कारागृहाची स्पेशल थोडा वेळ लागतो या भरतीला, कारण याची जी महाराष्ट्र पोलीससारखी सेम प्रोसेस आहे, काही बदल नाही, पेपर पॅटर्न तसं आहे, सर्व काही गोष्टी तसेच आहे, कोणताही याच्यामध्ये बदल नाही जास्त करून. परंतु याचा जो कारागृहाचा जो भाग आहे तो थोडा वेगळ्या ठिकाणी आहे. त्यामुळे बघू शकता की आपल्या महाराष्ट्रामध्ये 4 ठिकाणी हे कारागृह आहे. त्याच्यामुळे हे जे प्रशिक्षण केंद्र आहे यांचे प्रशिक्षण केंद्र खूप कमी आहे आणि त्यामुळे यांचा जो टप्पा आहे तो टप्प्याटप्प्याने तुमची ही पोलीस भरती होत असते. त्यामुळे आता तुमचं पण हॉल तिकीट लवकरच जनरेट होणार आहे, तुम्ही तयारीत राहा. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट, नवीन माहिती, लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.